आश्रम शाळा आहे, तर जेवणामध्ये जे जेवण भेटतं तर सेंटर किचनमधून बाहेरून जेवण येतं. इथं स्थानिक जेवण बनवलं जात नाही. आणि तर आपण आज ही आळया, आता ह्या आळया जेवणामध्ये तर मी रोज येतात का दिसा?
हो. नाही नाही, रोज नाही, आजच आलेले आहेत त्या.
याच्या आधी कधी?
याच्या आधी नाही कधी आलेलं असं.
मग आता हे जेवणाचं काय केलं?
आम्ही ते टाकून दिलं ते जेवण ते.
मग मुलांचं जेवणाचं?
मुलांना भाजी होती, वरण होतं, भात होती, चपाती होती, फक्त भाजी नव्हती असं.
मग जेवण याच्या आधी कधी आळ्या आलत्या का? पहिली वेळ आहे का? तक्रार केली का पुढं? सरांना सांगितलं का? मुख्याध्यापकांना, बाकीच्यांना नाही सांगितलं? तर लवकरात लवकर जेवणाची चांगली सोय झाली पाहिजे, कारण मुलांना उपाशी राहावं लागतं. मग अशा वेळेस काय भात खाऊन थोडंसं वरण खाऊन काय पोट भरणार आहे का? चपात्या कशा येतात? नाही खरे ते सांगा, चपात्या कशा येतात? भाजलेल्या येतात? मी कसं आम्हाला पुढे सांगाय, चांगल्या चपात्या सांगाय तुम्हाला, त्यांना फोन करून तिथं जाऊन. जळलेल्या नाही ते कच्च्या कडक येतात का? मऊ पाहिजेत का? जास्त कडक आहेत का? तक्रार केली ती?
नाही, तक्रार आम्ही केली त्यांना, लगेच त्यांनी सांगितले की आम्ही बदलू म्हणले त्यांनी.
बदललं नाही ना?
नाही, बदलले नाही जात तेवढे लवकर. आता संध्याकाळच्या जेवणात बघू काय होतं ते. आता चपात्यांचं तक्रार केली तर ते काय ते म्हणतात की ते जो साचा आहे चपात्यांचा त्याच्या व्यतिरिक्त ते बदलता येत नाही.
नाही नाही, चपात्यांचं. हां,
मग ते मोठ्या करा म्हटलं तर ते होत नाही ते असं आहे ना. चपात्यांचं ते तेवढंच येतात त्या चपात्या, पण कच्च्या वगैरे अशा काही नाही आहेत त्या.
कच्च्या नाही, पोरं तर सांगतात कच्च्या नाही, पण आता तुम्ही पुढ जळक्या नाही, आता छोट्या चपात्या येणारच, पण कडक म्हणलं पोरं माहिती आहे ना, पोरांना मऊ मऊ लागत आहे.
आणि कच्च्या आणि जळक्या पण नाही आहेत, पण छोट्या आहेत त्या, छोट्या आहेत अशा आकाराने. हां.
आळ्या जास्त आळ्या आहेत ना.
ते आम्हाला दिसल्या दिसल्या आम्ही.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.